उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्रशासनाच्या वतीने राज्यभर अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील नगर मनमाड राज्य महामार्गावर अतिक्रमणात असलेली दर्गा प्रचंड पोलीस बंदोबस्तात पाडून जमीनदोस्त करण्यात आली. वाहतूक मार्गावरील रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याचे आदेश उच्च न्यायालयाकडून काढण्यात आले आहे. त्यानंतर प्रशासनाने अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेतली. अनेक ठिकाणी दर्गा व मंदिर अतिक्रमणात आहेत. त्यामुळे प्रशासनाला देवस्थानचे अतिक्रमण काढणे जिकरीचे होत आहे. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील नगर मनमाड राज्य महामार्गालगत असलेली शहादुल बाबांची दर्गा अतिक्रमणात येत होती. दिनांक 4 मार्च 2025 रोजी सकाळच्या सुमारास राहुरी, राहता व लोणी येथील सुमारे शेकडो पोलिसांचा बंदोबस्त घेऊन प्रशासनाच्या अधिकारी सदर दर्गा असलेल्या ठिकाणी हजर झाले. त्यावेळी मुस्लिम समाजाने एकत्र येऊन दर्ग्याची विधिवत पूजा करून स्वतःहून दर्ग्याचे अतिक्रमण काढण्यास संमती दिली. धार्मिक स्थळाचे अतिक्रमण काढण्यावरून वाद होऊन हिंसक वळण लागेल असा अधिकाऱ्यांचा समज होता. त्यामुळे प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र अतिक्रमण काढण्यास मुस्लिम समाजाने स्वतःहून पुढाकार घेतल्याने सर्व समाजाने त्यांचे आभार व्यक्त केले. कोल्हार येथील मुस्लिम समाजाला इतरांनी आदर्श घेऊन धार्मिक वाद एकत्र येऊन सामंजस्याने मिटतात याचे जिवंत उदाहरण कोल्हार येथे पाहावयास मिळाले. अतिक्रमण काढण्यासाठी यंत्रसामुग्रीसह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे technical manager Anil Gorad, team leader Mahesh Kumar Mishra, Alok Kumar Singh, Ajinkya Hazare, Sanket Bichkul, राहुरीचे police निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह स्थानिक अधिकारी उपस्थित होते. कोल्हार येथील काही मुस्लिम बांधवांनी पुढाकार घेऊन शहादुल बाबाची दर्गा अतिक्रमण रेषेत येत आहे, अतिक्रमण काढण्यासाठी थोडा वेळ द्या, आम्ही मुस्लिम बांधव दुवा तथा पूजा करतो व अतिक्रमण काढायचे ते आमच्या हाताने काढतो, फक्त हे आमचे मंदिर आहे, यावर बुलडोजर घालू नका अशी विनंती करून मुस्लिम समाजाने दुवा केल्यानंतर काही मुस्लिम बांधवांनी हातात हातोडा घेऊन शहादुल बाबांची दर्ग्याचे अतिक्रमण काढून घेतले. त्यामुळे उपस्थित अधिकाऱ्यांनी देखील मुस्लिम बांधवाचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.